आजच्या आपल्या चर्चेत आपले स्वागत आहे. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो अनेक घरांमध्ये चर्चेचा आणि कधीकधी चिंतेचा विषय असतो. वास्तुशास्त्र आणि घराचा उंबरठा.
हो, अगदी.
आपल्यापैकी अनेकांनी हे अनुभवलं असेल, घरात कोणी वास्तू सल्लागार येतात आणि एकदम गंभीर चेहरा करून सांगतात, अरे चा, तुमच्या घराचा उंबरठा तर चुकीच्या लाकडाचा आहे.
इथे तर सागवानच हवं, नाहीतर घरात लक्ष्मी टिकणार नाही.
बरोबर. आणि मग भीतीचं वातावरण तयार होतं.
हो हो आणि मग ते उंबरठ्यावर पाय देऊ नका, तिथे लक्ष्मीचा वास असतो, किंवा उंबरठा ओलांडून व्यवहार करू नका, अशुभ असतं, अशा अनेक गोष्टी आपण लहानपणापासून ऐकत आलेलो असतो.
अगदी.
पण यातलं खरं काय आणि भीती काय हे समजून घेणं खूप महत्वाचं आहे.
आणि म्हणूनच आज आपण या विषयाच्या मुळाशी जाणार आहोत. हे खरंच हजारो वर्ष जुनं शास्त्र आहे की भीतीवर आधारलेलं एक, काय म्हणतात त्याला, मार्केटिंग तंत्र?
बरोबर.
आपल्याकडे Shripad Phase यांच्या वास्तुशास्त्र उंबरठ्यावरील विवेकनिष्ठ दृष्टिकोन या माहितीपूर्ण निबंधातील काही अंश आहेत. आज आपलं ध्येय स्पष्ट आहे, भीती आणि श्रद्धेच्या धोक्यातून बाहेर पडून उंबरठ्यामागील स्वच्छ विवेकनिष्ठ सत्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणं.
नक्कीच. चला तर मग सुरुवात करूया.
तर ही भीती दूर करण्यासाठी आपल्याला इतिहासात डोकावून पाहावं लागेल, बरोबर?
हो. मुळात प्राचीन काळात घराला उंबरठा का असायचा? त्याचा उद्देश काय होता? तो फक्त एक धार्मिक प्रतीक होता की त्यामागे काही ठोस व्यावहारिक कारणं होती?
हाच तर कळीचा मुद्दा आहे. कारण आज आपण उंबरठ्याला फक्त एक पूजनीय वस्तू मानतो, पण त्याचा काही प्रॅक्टिकल उपयोग होता का?
नक्कीच होता. आणि तो उपयोग इतका विचारपूर्वक केला होता की आपल्याला आश्चर्य वाटेल.
अच्छा.
त्याचे तीन मुख्य आणि अतिशय व्यावहारिक उद्देश होते. पहिला होता रचनात्मक, म्हणजे स्ट्रक्चरल.
स्ट्रक्चरल म्हणजे बांधकामाशी संबंधित.
हो. जुन्या काळात दरवाजाची चौकट, ज्याला आपण डोरफ्रेम म्हणतो, ती लाकडी असायची.
हं? हो.
या चौकटीला जमिनीकडून एक मजबूत आधार देण्यासाठी, तिला स्थिर ठेवण्यासाठी उंबरठा आवश्यक होता.
अच्छा, म्हणजे तो दरवाजाच्या चौकटीचा पाया होता असं म्हणता येईल.
अगदी बरोबर, पायाच. पण त्याचं काम फक्त एवढंच नव्हतं. तो जमिनीतील ओल, पावसाचं पाणी किंवा बाहेरचे कीटक, साप, विंचू यांसारख्या गोष्टींना घरात येण्यापासून रोखायचा.
म्हणजे एक प्रकारचा अडथळा.
हो, एक भौतिक अडथळा होता. आजच्या काळात आपल्याकडे सिमेंट कॉन्क्रीटच्या फ्रेम असतात, त्यामुळे कदाचित त्याचं हे महत्त्व आपल्याला तितकं जाणवत नाही. पण तेव्हासाठी ही एक अत्यावश्यक रचना होती.
हे पटण्यासारखं आहे, संरचनेसाठी आणि सुरक्षेसाठी. ठीक आहे, दुसरा उद्देश काय होता?
दुसरा उद्देश होता ऊर्जा नियंत्रण, ज्याला आपण एनर्जी रेग्युलेशन म्हणू शकतो.
ऊर्जा म्हणजे कोणती गूढ शक्ती वगैरे?
नाही नाही, अजिबात नाही. इथे ऊर्जा म्हणजे साधी भौतिक ऊर्जा. म्हणजे बघा, बाहेरची धूळ, थेट वेगाने येणारा वारा.
रस्त्यावरची वर्दळ आणि त्यामुळे येणारा आवाज.
बरोबर.
या गोष्टी थेट घरात येऊ नयेत यासाठी उंबरठा एक अडथळा म्हणून काम करायचा. तो घराच्या आतलं शांत, सुरक्षित वातावरण आणि बाहेरचं धावपळीचं जग यांच्यात एक बफर झोन तयार करायचा.
वा, म्हणजे उंबरठा हा घराचा एक प्रकारचा फायरवॉल होता, जो भौतिक आणि ऊर्जात्मक व्हायरसला बाहेरच ठेवायचा.
छान उपमा आहे.
मी या दृष्टिकोनातनं कधीच विचार केला नव्हता आणि म्हणूनच कदाचित लहानपणी आजी आजोबा उंबरठ्यावर बसू देत नसत.
अगदी तसंच.
ते म्हणायचे, उंबरठ्यावर बसून देव घेऊ नये. आता कळतंय की तो आत आणि बाहेरच्या ऊर्जेला वेगळं ठेवण्याचा एक प्रतिकात्मक नियम होता.
अगदी. ती एक सीमारेषा होती. आणि याचंच पुढचं पाऊल म्हणजे तिसरा उद्देश, जो मानसिक जागृतीशी संबंधित आहे.
ठीक आहे, रचनात्मक आणि ऊर्जा नियंत्रणाचे मुद्दे तर पूर्णपणे पटले, पण मानसिक जागृतीचा मुद्दा थोडा खेचून ताणल्यासारखा वाटत नाही का?
म्हणजे?
म्हणजे घरात येताना पाय उचलावा लागतो, या छोट्याशा कृतीने मनात नम्रता येते, हे जरा अतिशयोक्ती नाही का वाटत?
सुरुवातीला असं वाटू शकतं, पण विचार करा, कोणतीही क्रिया जेव्हा आपण सवयीने करतो तेव्हा आपण जागरूक नसतो.
हो, ते खरंय.
पण जेव्हा एखादा छोटा अडथळा येतो तेव्हा आपलं लक्ष त्या क्रियेकडे वेधलं जातं. उंबरठा ओलांडताना आपल्याला नकळतपणे आपला पाय उचलावा लागतो, थोडं खाली वाकावं लागतं.
बरोबर.
ही छोटीशी कृती बाहेरच्या धावपळीच्या मानसिकतेतून आपल्याला बाहेर काढते आणि आता मी माझ्या घरात एका सुरक्षित जागेत प्रवेश करत आहे याची जाणीव करून देते. ती एक प्रकारची माइंडफुलनेस एक्सरसाइज आहे.
म्हणजे बाहेरची चप्पल बाहेर काढून आत येण्यासारखंच एक मानसिक बदल घडवणारी कृती.
बरोबर. आणि म्हणूनच मंदिरांमध्ये उंबरठा अधिक ठळक आणि उंच असतो.
अच्छा.
तिथे प्रवेश करताना आपण अधिक सजग, नम्र आणि आदराने आत जावं, हा त्यामागचा मानसशास्त्रीय हेतू आहे. त्यामुळे हा मुद्दा अतिशयोक्तीचा नाही, तर मानवी वर्तणुकीच्या सूक्ष्म अभ्यासावर आधारित आहे.
हे तीनही उद्देश ऐकून असं वाटतंय की उंबरठा किती विचारपूर्वक बनवला गेला होता. तो केवळ एक लाकडी पट्टा नाही, तर घराच्या संरचनेचा, ऊर्जेच्या नियंत्रणाचा आणि आपल्या मानसिक स्थितीचा एक महत्वाचा भाग आहे.
अगदी. पण मग या इतक्या साध्या व्यवहारिक गोष्टीला इतकं धार्मिक आणि गूढ स्वरूप कसं मिळालं? मला वाटतं याची सुरुवात लाकडाच्या निवडीवरून झाली असावी.
तुम्ही अगदी योग्य ठिकाणी बोट ठेवलं आहे. अमुकच झाडाचं लाकूड हवं, नाहीतर वास्तुदोष होतो, हा आजच्या काळातील सर्वात मोठा गैरसमज आहे.
हो का?
हा, आणि याच गैरसमजातून वास्तू मार्केटिंगचा जन्म झाला.
मग खरं काय आहे? मूळ ग्रंथांमध्ये याबद्दल काही नियम आहेत का, की फक्त सागवानच वापरायला पाहिजे असं काही?
नाही, मूळ वास्तुशास्त्रीय ग्रंथांमध्ये कुठेही फक्त सागवानाचाच उंबरठा हवा किंवा या झाडाचं लाकूड अशुभ आहे असा कोणताही सक्तीचा नियम नाही.
मग लाकूड कसं निवडलं जायचं? प्राचीन काळात लाकडाची निवड काही अत्यंत व्यावहारिक निकषांवर केली जात होती.
पहिला निकष, लाकूड मजबूत आणि टिकाऊ असावं. दुसरा, ते ओल आणि कीड यांना प्रतिकार करणारं असावं.
कारण उंबरठा जमिनीलगत असतो.
बरोबर, आणि सतत पाण्याच्या संपर्कात येऊ शकतो. आणि तिसरा सर्वात महत्त्वाचा निकष होता की ते स्थानिक पातळीवर सहज उपलब्ध असावं.
अच्छा, म्हणजे त्याची उपलब्धता आणि टिकाऊपणा हे महत्वाचं होतं, पावित्र्य नाही. पण मग जर फक्त टिकाऊपणा महत्वाचा होता तर मग वड आणि पिंपळासारख्या टिकाऊ लाकडांना अशुभ का मानलं गेलं? यामागे काही वेगळं कारण होतं का?
खूप छान प्रश्न आहे. यामागेही व्यावहारिक आणि सांस्कृतिक कारणं आहेत. साग, साल, शिसम यांसारखी लाकडं घनदाट, तेलकट आणि नैसर्गिकरित्या कीड प्रतिरोधक असतात.
हो.
त्यामुळे ती उंबरठ्यासाठी सर्वोत्तम होती. याउलट वड किंवा पिंपळाचं लाकूड तुलनेने मऊ असतं आणि त्याला कीड लागण्याची शक्यता जास्त असते. पण त्याहून महत्त्वाचं कारण म्हणजे या झाडांना भारतीय संस्कृतीत पवित्र मानलं जातं. ती पर्यावरणाचा समतोल राखणारी, अनेकांना सावली देणारी झाडं आहेत.
हो, बरोबर.
त्यामुळे त्यांना तोडू नये हा एक अलिखित सामाजिक आणि पर्यावरणीय नियम होता. या झाडांना अशुभ ठरवून त्यांचं संरक्षण केलं गेलं.
अरे वा, म्हणजे ज्याला आज आपण अंधश्रद्धा म्हणतो त्यामागे एक प्रकारचा पर्यावरण संरक्षणाचा विचार होता.
अगदी.
पण आजचे तथाकथित तज्ज्ञ तर याच गोष्टी वापरून लोकांना घाबरवतात की वड पिंपळाचं लाकूड वापरलं तर अनर्थ होईल.
आणि इथेच तर खरी मेख आहे. मूळ शास्त्राचा उद्देश निसर्गाशी सुसंवाद साधणं हा होता, पण आजच्या व्यावसायिक मॉडेलमध्ये याच गोष्टींचा विपर्यास करून भीती निर्माण केली जाते.
खरंय.
हे समजून घेणं महत्त्वाचं आहे की वास्तुशास्त्रानुसार ऊर्जा ही लाकडाच्या जातीवर नाही, तर त्या जागेची भूमिती म्हणजे जॉमेट्री, दिशा म्हणजे डायरेक्शन आणि संतुलन म्हणजे बॅलन्स यावर अवलंबून असते.
तरीही हे तथाकथित वास्तुतज्ञ नेहमी शास्त्रात सांगितले आहे असं म्हणून लोकांना गप्प करतात. खरंच मूळ ग्रंथांमध्ये याबद्दल काही उल्लेख आहे का, की हा सगळा नंतर जोडलेला भाग आहे?
उल्लेख आहे आणि तो उल्लेख भीती निर्माण करणारा नाही, तर समज देणारा आहे. एका श्लोकात म्हटलं आहे, द्वारम गृहस्य शोभायै रक्षणाय च देहिली बाह्यांतर्भाव संयुक्ता गृहे सौख्यम प्रवर्धयेत.
काय? ओके, याचा अर्थ काय होतो? खूपच क्लिष्ट वाटतोय.
अजिबात नाही. याचा साधा सरळ अर्थ आहे, घराचा दरवाजा आणि उंबरठा हे शोभा म्हणजे सौंदर्य आणि संरक्षणासाठी असतात.
शोभा आणि संरक्षण.
हो, ते बाह्य आणि आंतरिक भागात एक मर्यादा, एक सीमारेषा राखून घरातील सुख, शांती वाढवतात. आता तुम्हीच सांगा, यात कुठे लाकडाच्या जातीचा किंवा त्याचा पूजेचा उल्लेख आहे का?
नाही, अजिबात नाही. उद्देश स्पष्ट आहे, सौंदर्य आणि संरक्षण.
कमाल आहे. म्हणजे मूळ श्लोक इतका तर्कशुद्ध आणि व्यावहारिक आहे.
हो.
मग तो लक्ष्मीचा संबंध कुठून आला? उंबरठ्यावर पाय देऊ नये, तिथे लक्ष्मी असते, याबद्दल शास्त्रात काय म्हटलंय?
यामागेही एक सुंदर मानसशास्त्रीय आणि प्रतिकात्मक अर्थ दडलेला आहे, ज्याचा आज पूर्णपणे चुकीचा अर्थ लावला जातो.
तो कोणता?
एका दुसऱ्या श्लोकात म्हटलं आहे, देहलीं न लंघयेत मूढाः न पादाघातमाचरेत गृहलक्ष्मीः स्थिता तत्र मर्यादायाम प्रतिष्ठिता.
ओके, हा महत्वाचा श्लोक वाटतोय. याचा अर्थ काय?
याचा अर्थ आहे, उंबरठ्यावर पाय आदळू नये किंवा तो उद्धटपणे ओलांडू नये.
ठीक आहे.
कारण घराची लक्ष्मी ही मर्यादा, शिस्त आणि सुसंस्कारांमध्ये वास करते. ती तिथे प्रतिष्ठित असते.
एक मिनिट, एक मिनिट. इथे लक्ष्मी म्हणजे पैसा किंवा देवी नाही, तर मर्यादा आणि शिस्त. हे खरंय.
अगदी बरोबर. हाच तो आहा क्षण आहे. इथे लक्ष्मी हे समृद्ध मानसिकता, स्वच्छता, घरातली शिस्त, पावित्र्य आणि सुसंस्कार या गुणांचं प्रतीक आहे.
बापरे.
जेव्हा आपण उंबरठ्याचा आदर करतो, तेव्हा आपण घराच्या मर्यादेचा आदर करतो. तुटलेला, खराब झालेला, अस्वच्छ उंबरठा हा घरातल्या निष्काळजीपणाचं आणि गैरशिस्तीचं लक्षण मानलं जातं.
आणि जिथे गैरशिस्त आणि निष्काळजीपणा असतो,
तिथे समृद्धी म्हणजे लक्ष्मी कशी टिकेल? हा दैवी शाप नाही, तर निष्काळजीपणाचा एक व्यावहारिक परिणाम आहे.
अरे वा! म्हणजे लक्ष्मी घरात येते याचा अर्थ घरात शिस्त, मर्यादा आणि चांगली जीवनशैली येते, थेट पैसा नाही. हा तर संपूर्ण विचार करण्याच्या पद्धतीलाच बदलणारा दृष्टिकोन आहे.
हो ना.
आपण नेहमी लक्ष्मीला केवळ संपत्तीच्या देवीच्या रूपात पाहतो, पण इथे तिचा अर्थ खूपच खोल आणि व्यावहारिक आहे. हे तर अविश्वसनीय आहे.
हो, आणि याच खोल प्रतिकात्मक अर्थाचा आजच्या वास्तू मार्केटिंगने अक्षरशः बाजार मांडला आहे. त्यांनी लक्ष्मी या गुणाला एका मूर्तीत किंवा फोटोत बंदिस्त केलं आणि उंबरठ्याला भीतीचं केंद्र बनवलं.
तर मग आजकाल जे चालतं ते खरं वास्तुशास्त्र नाहीये. म्हणजे भीती घालणं, ठराविक रंगाचे दगड विकणं, विशिष्ट लाकडाचा आग्रह धरणं, हे सगळं काय आहे?
ते वास्तुशास्त्र नाही, ते भीतीवर चालणारं एक व्यावसायिक मॉडेल आहे. यात ग्रंथसंदर्भ न देता विधानं केली जातात.
हो, शास्त्रात सांगितले आहे असं म्हणतात, पण कुठे ते सांगत नाहीत.
बरोबर. आणि दुर्मिळ आणि महागड्या वस्तू, जसं की विशिष्ट खाणीतला दगड किंवा हिमालयातलं लाकूड विकण्याचा प्रयत्न केला जातो आणि लोकांच्या मनात गोंधळ निर्माण केला जातो.
मग माझ्यासारख्या सामान्य माणसाने काय करावं? समजा माझ्या आधुनिक फ्लॅटमध्ये लाकडी उंबरठाच नाहीये, फक्त दाराची फ्रेम आहे, तर माझ्या घरात वास्तुदोष आहे का?
अजिबात नाही. खरं वास्तुशास्त्र या उलट आहे. ते दिशा, पंचमहाभूतांचा समन्वय आणि जागा व मानवी मन यांचा संबंध यावर भर देते.
अच्छा.
ते एक ऊर्जाशास्त्र आहे, एनर्जी सायन्स आहे, जे विज्ञान, निरीक्षण आणि अनुभव यावर आधारलेलं आहे.
आजच्या काळात फ्लश डोअर, इंजिनियर्ड वूड किंवा मेटल आणि ग्लासचे दरवाजे वापरल्याने कोणताही वास्तुदोष होत नाही.
खरंच?
हो, जर त्यांची दिशा, माप आणि वापर योग्य असेल तर. उंबरठ्यामागील तत्व महत्वाचं आहे. घराच्या आत आणि बाहेर एक सीमारेषा असणं, एक संरक्षण असणं. ते तत्व आज दरवाजा स्वतःच पूर्ण करतो.
थोडक्यात सांगायचं तर उंबरठा हा घराचा एक महत्वाचा संरचनात्मक आणि ऊर्जा संतुलनाचा भाग होता आणि आहे. पण तो भीती किंवा अंधश्रद्धेचा विषय नाही. त्याची निवड पूर्णपणे व्यावहारिक असावी.
अगदी बरोबर. काम, मेहनत, घरातली स्वच्छता, शिस्त आणि सकारात्मक दृष्टिकोन याशिवाय कोणताही उंबरठा किंवा कोणतंही लाकूड चमत्कार करू शकत नाही.
बरोबर आहे.
खरं वास्तुशास्त्र समज देतं, भीती निर्माण करत नाही. त्याचा उद्देश जीवन सुलभ आणि संतुलित बनवणे हा आहे, क्लिष्ट किंवा भीतीदायक बनवणे नाही.
तर आजच्या या सखोल चर्चेतून एक गोष्ट सूर्यप्रकाशासारखी स्पष्ट झाली आहे की उंबरठा हा घराच्या संरचनेचा, सुरक्षेचा आणि मानसिक शिस्तीचा एक भाग आहे. त्याची निवड व्यावहारिक निकषांवर आधारित असावी, कोणत्याही अंधश्रद्धेवर नाही.
बरोबर.
आपण भीतीपासून सुरुवात केली आणि आता एका विवेकनिष्ठ समजापर्यंत पोहोचलो आहोत.
हो, आणि हेच मूळ वास्तुशास्त्राचं सौंदर्य आहे. ते तुम्हाला तुमच्या परिसराशी आणि स्वतःशी अधिक चांगल्या प्रकारे जोडतं. लाकडाच्या जातीपेक्षा घराची रचना, त्यात खेळती राहणारी हवा, सूर्यप्रकाश, दिशा
आणि त्याचा योग्य वापर जास्त महत्वाचा आहे.
अगदी.
आजची ही चर्चा संपवताना एक विचार मनात येतो. आपण पाहिलं की वास्तुशास्त्राची मूळ तत्व किती वैज्ञानिक आणि मानसशास्त्रीय होती. ती जागा, ऊर्जा आणि मानवी मन यांचा अभ्यास करतात.
बरोबर. हो.
याशिवाय तिथे या प्राचीन शास्त्राच्या मूळ तत्वांचा विवेकनिष्ठ पद्धतीने कसा वापर करता येईल, केवळ जुन्या नियमांचे अंधानुकरण न करता त्यामागील मूळ विज्ञानाचा, म्हणजे बाउंड्रीज, एनर्जी फ्लो आणि माइंडफुलनेसचा आजच्या डिजिटल जीवनशैलीसाठी कसा उपयोग करून घेता येईल, हा एक विचार करण्यासारखा प्रश्न आहे.